कृषी उत्पन्न बाजार समिती विट्यातील हा चेहरा आला चर्चेत. महेंद्र कदम यांना राज्य शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार जाहीर. मुंबई येथे लवकरच होणार समारंभपूर्वक वितरण. विटा येथील प्रथितयश शेतकरी, द्राक्ष बागायतदार, खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेंद्र कदम यांना राज्य शासनाचा पुरस्कार उद्यान पंडित दोन हजार एकवीस पुरस्कार जाहीर झाला आहे. महेंद्र कदम यांनी विटा येथे शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करून शेतकऱ्यांच्या समोर आदर्श निर्माण केला. त्यांनी शेती क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेऊन राज्य शासनाच्या वतीने त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे वितरण लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. दोन लाख रुपये रोख, सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कदम यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.